तर मंडळी, मी तुम्हाला जसं म्हटलं होतं ना, कुंभार्ली घाट आपल्याला सुरू होत आहे. हे बघा, हे तुम्ही फलक पण बघत असाल. हे बघा, कुंभार्ली घाट सुरू, वाहने सावकाश चालवायचे. तर सादर आहे मित्रांनो कुंभार्ली घाट. माझं नाव आहे अमित. आपण चिपळूण पासून काही अंतरावरती आलेलो हा चिपळूण कराड रस्ता आणि हा येणारा कुंभार्ली घाट. आपण पाठ्यपुस्तकामध्ये नेहमीच असं पाहिलेलं आहे की अरे कुंभार्ली घाट, आंबा घाट, आंबोली घाट अशी घाटांची नावं, आणि प्रत्यक्षात मात्र आपण कधी जायचो नाही. परंतु आज मात्र या कुंभार्ली घाटामधून आपण जात आहोत. अतिशय नयनरम्य परिसर आहे. मला माहिती आहे सारखं सारखं मी तेच बोलतोय कारण मी या घाटामधून गेलेलो आहे. मंडळी, तुम्ही पाहताय ना, हे कुंभार्ली घाटाचं हे दृश्य आहे बघा. आणि आजूबाजूला जर तुम्ही कुठल्या तुमच्या गावाकडून आपण हा रस्ता जातोयच आहे, तुम्ही त्या गावचे असाल तर मला नक्कीच कमेंट करून सांगा मंडळी. माझाही गाव तुम्हाला माहिती आहे, इथे गुहागर तालुक्यामध्ये आहे कुर्ली. पण आज मात्र आपण गुहागर तालुक्यामध्ये नसून चिपळूण या शहरामध्ये आहोत आणि आता आपण चाललो आहोत कुंभार्ली घाट याच्या दिशेने. बघा, पुढे वेडीवाकडे वळणे आहेत. घाट म्हणजेच वेडीवाकडे वळणे हे तुम्हाला माहितीच आहे. तर आपल्याला खूप आरामात गाडी चालवायची आहे, घाई करायची नाही आहे. वेगावरती नियंत्रण असलं पाहिजे आपलं. काही लोक म्हणतील अरे भाई तूच सगळं सांगतोयस आणि तूच सगळं चालवतोयस. ठीक आहे, काही आपले नवीन ड्रायव्हर असतील त्यांना मात्र हे सगळं मी जे काय बोलतोय थोडंफार सल्ला मसलत नाही करत आहे, परंतु तुम्हाला घाटावरती गाडी हळू सावकाश चालवावी लागणार आहे. काही ठिकाणी असा खडबडीत रस्ता तुम्हाला पाहायला मिळतोच आहे. हे बघा, पाहताय ना तुम्ही हे सगळं दृश्य बघताय ना. तर मंडळी, पावसाची सुद्धा सुरुवात झालेली आहे. बघा, तुम्ही तुमची वाईफ, तुमची गर्लफ्रेंड किंवा तुमचे अतिशय जीवाभावाचे मित्र यांना नक्कीच आठवण काढत असणार जेव्हा तुम्ही अशा या सगळ्या वातावरणामधून जात असता. ओके ना, अतिशय रोमॅन्टिक वातावरण वाटतं. मध्ये मध्ये अशा थोड्या हलक्या फुलक्या पावसाच्या सरी असतात आणि हा असा आपला वेडीवाकडे वळणे घेत असलेला घाट रस्ता मिळतो, तेव्हा साहजिकच तुमच्या आवडत्या व्यक्तीचा तुम्हाला आठवण येत असावी. तर हा आहे मंडळी, सादर आहे कुंभार्ली घाट. हे कुंभार्ली घाटाचं हे विलक्षण दृश्य तुम्ही पाहता आपल्या चॅनलमधून. माझं नाव आहे अमित आणि तुम्ही पाहता आपला नवनिर्मित चॅनल ज्याचं नाव आहे टूर दी कोकण महाराष्ट्र. आणि ही खरोखर अतिशय चांगली सुद्धा बाब आहे की पाऊस चालू असताना आपल्याला चित्रीकरण करायला मिळतंय. पावसामध्ये हा जो घाट आपला असा नटलेला असतो त्याचं चित्रीकरण करायला सुद्धा मला खूपच आनंद होतोय.
मी आता माझी थोडी बडबड मित्रांनो कमी करतो आणि तुम्ही या रस्त्याचा आनंद घ्या. अतिशय निसर्गाने नटलेला हा आपला रस्ता कुंभार्ली घाटाचा. नेहमी मी आपल्या पावसाळ्यातल्या व्हिडिओमध्ये मी असंच म्हणत आलोय ना की दोन्ही साईडला मस्तपैकी दुतर्फा रस्त्याच्या ही अशी झाडं आपल्याला पाहायला मिळतात. तीच आहेत बघा, यावर्षी सुद्धा पावसाने किमया केलेली असतेच. असे हिरवगार नटलेले हे सौंदर्य तुम्ही बघतायच या आपल्या कुंभार्ली घाटामधील रस्त्याचं. किती वैभव लाभलेलं आहे आपल्याला बघा या निसर्गाचं आपल्या महाराष्ट्राला. आपण असे या पावसामध्ये जेव्हा महाराष्ट्रभर आपण दौरे करतो तर हे आपल्याला असंच आपल्याला ठिकठिकाणी सौंदर्य पाहायला मिळतं. हे बघा, जरासी सावधानी पाहताय ना, हे आपल्याला असे आपले हे जे ड्रायव्हर साहेब असतात ते आपल्याला अशीच मदत करत असतात ब्लाइंड स्पॉटमध्ये की गाडी फोडून येत नाहीये, तुम्ही जाऊ शकता. काही माझा व्हिडिओ पाहून म्हणत असेल अरे हा काय धडे देतोय आम्हाला, ड्रायव्हिंगचे सुद्धा धडे द्यायला लागलाय. तर तसं नाही आहे मंडळी. तुम्ही हे सगळं चित्रीकरण करत असताना असंच तुमच्याही तोंडातून असे काही शब्द येत असणार, कारण जेव्हा तुम्ही चित्रीकरण करता तेव्हा पाहताय ना तुम्ही भरधाव वेगामध्ये काही गाड्या येत असतात आणि इथे मात्र हॉल्ट घेतात वळणावळणाचे रस्ते असल्यामुळे. खूप दिवसांपासून मी असा प्लॅन केला होता की आपण या पावसाळ्यामध्ये कुंभार्ली घाटाचं नक्कीच चित्रीकरण करूया आणि त्यासाठीच मी मुंबईवरून आलेलो आहे मंडळी. चिपळूण शहराला आम्ही थांबलो होतो चिपळूण शहरामध्ये आपल्या बहादूर शेख नाका येथील एका हॉटेलमध्ये आणि नंतर मग आपला सकाळच्या नंतर आपला हा प्रवास सुरू झालेला आहे. झोपला तो संपला, त्यामुळे जागेच राहायला लागणार आहे आपल्याला. काय मंडळी, कसं वाटतंय मग आतापर्यंतचे सगळं दृश्य तुम्हाला? माझा मित्र केतन सुद्धा आनंद, म्हणजे माझा मित्र केतन सुद्धा एन्जॉय करतोय हा घाट आणि अर्थात मी सुद्धा. बघा, आपल्या बरोबर कोण ना कोणतरी असेल ना सहचारी आपला सवंगडी, तर या प्रवासाची गंमत अजूनच काही वेगळी असते, हो की नाही? आणि जर तुमचा आवडता व्यक्ती रोमॅन्टिक किंवा म्हणजे तुम्ही आपली प्रेयसी किंवा वाईफ बरोबर आहात, मग तर आनंद अजूनच द्विगुणित होतो, हो की नाही? ओढा वाहतोय तिथून एक मस्तपैकी.
किती किलोमीटरचा घाट आहे?
माहीत नाही किती किलोमीटरचा रस्ता आहे, पण आपण आता सगळ्या रस्त्याचाच वेध घेऊया.
Oh my God.
वाव मित्रांनो, मी गोप्रोमध्ये बघतोय जे चित्रण होतं ना ते अतिशय एकदम मस्त वाटतंय मला पाहायला. मी तर आता गाडी चालवतोय पण खरोखरच म्हणजे कुंभार्ली घाटामध्ये असताना मला इथे थांबावंच वाटलं, कारण त्याचं एक उदाहरण म्हणजे ते बघा, ते यासाठीच मी थांबलो होतो. धबधबा पाहताय बघा कसा एकदम उंचावरून कोसळतोय, अगदी अगदी डोंगर बघा तो किती असा सरळ स्ट्रेट वाटतोय आपल्याला. आणि हा धबधब्याचं ते मनमोहक दृश्य तुम्हाला दिसतंय ना, त्यासाठीच मी इथे थांबलो होतो मित्रांनो. इथे थांबण्याचं कारण हेच होतं की हा धबधबा पाहून मला इथे थांबावंसं वाटलं. पाहताय ना, मधून अशी नदी वाहते आणि आपण आहोत आता या कुंभार्ली घाटाच्या मध्यावरती. काय कसं वाटतंय, आहे की नाही दृश्य अफलातून, आहे की नाही हे दृश्य अफलातून? मंडळी कसं वाटतं तुम्हाला हे दृश्य? काय आपण आहोत आता कुंभार्ली घाटामध्ये आणि या कुंभार्ली घाटात जवळचाच हा म्हणजे कुंभार्ली घाटामधलाच हा परिसर आहे. तिथून तुम्ही बघता हा धबधबा जो पाहतोय तो अतिशय विलक्षण एकदम नयनरम्य दृश्य आहे धबधब्याचं. बघताय ना तुम्ही, वाव. आणि तिथे बघा तिकडे धुक्याचं सगळं साम्राज्य पसरलेलं आहे तिकडे दूरवर. तिथे बघा या छोटे छोटे धबधबे बघा तिथून निर्माण झालेले आहेत बघा, कड्या कपारीमधून असे वाहत आहेत, तुम्ही बघतच असाल ते बघा. तो एक मुख्य धबधबा आहेच, पण हे आजूबाजूचे धबधबे बघा तिकडे जे तुम्ही पाहताय आता, हे बघा धुक्याची चादर तिकडे वरती पसरलेली आहे, त्याच्या समेतच बघा हे असे धबधबे निघालेले आहेत डोंगर कपारीतून. पाहताय ना, आहे की नाही मनमोहक दृश्य? यासाठीच मी इथे आलो होतो. हे बघा कुंभार्ली घाटाचं हे अफलातून दृश्य आहे, बघताय ना तुम्ही. बघा मंडळी, कुंभार्ली घाटामध्ये सध्या आपण आहोत आणि हे कुंभार्ली घाटामधून जाताना बघा हे असे ठिकठिकाणी आपल्याला धबधबे पाहायला मिळतातच. बघा गावाला आल्याच्या नंतर हे धबधब्याचं असंच आपल्याला दर्शन घडतं. पाहताय ना तुम्ही, अतिशय शुभ्र असं पाणी खळाळत वाहत जाणार, खळाळत वाहत जाणार असे अतिशय शुभ्र पाणी. मला तर मस्तपैकी हा नजारा असा न्याहाळत राहावासा वाटतोय. आहे की नाही अतिशय अफलातून दृश्य? यासाठी मित्रांनो मी गावाला आलेलो आहे, तुम्ही पाहतच असाल. हे बघा हे धबधब्याचं दृश्य तुम्हाला मी पुन्हा एकदा जवळून दाखवतो. हे बघा तुम्ही पाहतच आहात, हे बघा हे तुम्ही पाहतच आहात, हे धबधब्यातलं हे दृश्य तुम्ही बघतच आहे. हे बघा
कोकण
हा, आणि इथंच आपल्याला गाडी आपली पार्क करावी लागते. बघितलं ना, ही धुक्याची चादर बघा, मला तुम्हाला पुन्हा एकदा दाखवावीशी वाटते. ते बघा तिकडे पूर्णपणे धुकं पसरलेलं आहे. हे पावसाळ्यामध्ये असे क्षणार्धात मध्ये असं हे दृश्य बदलत जातं. ते बघा पूर्ण धुक्याची चादर पसरलेली आहे तिकडे, आहे की नाही? हाच आहे तो आपला कुंभार्ली घाट मंडई. हे बघा वरती तर बघा तुम्ही तिकडे काय दृश्य आहे बघा. माझ्याकडे शब्द नाही ते सगळ्याचं वर्णन करायला. तो तिकडे धबधबा बघताय तुम्ही, जो मगाशी तुम्हाला मी दाखवला तो. आणि हा इथे माझा मित्र बघा कसा एन्जॉय करतोय, केतन साहेब इथे एन्जॉय करतात मस्तपैकी, आहे की नाही? बघताय ना तुम्ही, या आजूबाजूला सगळ्या गाड्या वगैरे येत आहेत. जय वाव, हे दृश्य असंच पाहत राहावं असं वाटतंय मंडळी, सही ना? हे बघा, पण हा डोंगर बघा किती उंच आहे, म्हणजे एकदम स्ट्रेट असा गेलेला डोंगर आहे. म्हणजे असे डोंगर आपण पाहिलेच आहेत, परंतु आता याची तर उंची खूप जास्त वाटते मला तर. म्हणजे मी बऱ्याच वर्षानंतर म्हणा किंवा खूप म्हणजे कुंभार्ली घाटातून जात असताना याला पाहिलंच होतं मी, परंतु आत्ता पाहतोय तर मी म्हणजे लक्ष माझं वेधून जातं की एवढा उंचीचा हा डोंगर इथं आपल्याला दिसतोय, अतिशय घनदाट. आणि हा आपला धबधबा, आजूबाजूचा परिसर तुम्ही बघितलाच आहे. तर बघूया आपण आता कुंभार्ली घाटामधून जातच आहोत, तर आपल्याला अजून काही नजारे पाहायला मिळतात की नाही ते बघतच आहोत. सोबत राहा माझ्याबरोबर मंडळी. माझं नाव आहे अमित आणि आता आपण आहोत कुंभार्ली घाटामध्ये. तर असेच सोबत राहा माझ्याबरोबर, धन्यवाद. बघता ना मंडळी, इथून या धबधब्याचं एकदम अद्भुत दर्शन आपल्याला मिळतंय. हे बघा, जे मी तुम्हाला खालून दाखवलं होतं खालच्या रस्त्यावरूनच, तोच तो धबधबा आहे. आणि हा उंचावरील हा डोंगर आणि मध्येच अशी धुक्याची चादर येते बघा, धुक्याचे असे लोळ पसरत आहेत, पाहताय ना तुम्ही? वाव, काय सौंदर्य आहे बघा. मी यासाठीच तुम्हाला इथे घेऊन आलोय. पावसाळ्यामध्ये कुंभार्ली घाट हा असाच विविधतेने नटतो आपल्या नैसर्गिक सौंदर्याने. तर हेच मला तुम्हाला दाखवायचं होतं. हे बघा, क्या बात आहे. हा असा ओलचिंब झालेला रस्ता आणि त्याच्यावरून आपण हे ड्राईव्ह करतोय, आहे की नाही हा चमत्कार बघा, हो की नाही? वाव, क्या बात आहे. आता म्हणजे एक व्ह्यू पॉईंट येणार आहे, तिथे आपण उभं राहून पुन्हा याचं चित्रीकरण करू, काही क्षणचित्र पुन्हा एकदा आपल्या कॅमेऱ्यामध्ये कैद करू आणि मी तुम्हाला दाखवतो. पाहताय ना, हे बघा, बघा अशी वळणदार रस्ता आणि काय आहे बघा, हे सौंदर्य बघा.
जबरदस्त. जुलैच्या आपण पहिल्या वीकमध्ये आहोत आणि हे पाऊस इकडे जोरदार पडलेला आहे, याची साक्ष देते ही झाडं सगळी. हिरव्यागार समृद्धीने नटलेला हा प्रदेश कुंभार्ली घाटाचा. वा, हे बघा, करू नका घाई, जीवन पुन्हा नाही. अरे हो मित्रा, बरोबर आहे. आयुष्यामध्ये आपल्याला सगळ्या गोष्टींचा वेध हा म्हणजे सगळ्या गोष्टी आपल्याला पहिल्यांदाच अनुभवायला लागतात, नंतर त्या मिळतील नाही मिळतील काय माहीत नाही. सो मित्रांनो, आयुष्य असंच भरभरून जगायला पाहिजे आपल्याला, होय की नाही? तुम्ही जर प्रेमामध्ये कुठे पडला असाल तर आपल्या गर्लफ्रेंडला वगैरे सांगायला संकोच करू नका. जाऊन तिला सांगा की माझं प्रेम आहे तुझ्यावरती, नाहीतर मग पुन्हा तुम्ही म्हणणार अरे आठवणीमध्ये राहतो मी, असं करतो तसं करतो. तर लक्षात घ्या तुम्ही, <laughs> म्हणजे लाईफमध्ये आपल्याला काही गोष्टी एकदाच मिळतात, नंतर मग त्या तुम्हाला गमावल्याची भीती असेल की बाबा आता आपण काही गोष्टी मिळवू शकत नाही. माझ्या लाईफमध्ये तशा गोष्टी घडतात मित्रांनो. आता मी काही इथे भाषण देत नाही तुम्हाला, तुम्ही हा मस्तपैकी नजारा अनुभवा आपल्या सौंदर्याने नटलेला. ओलचिंब झालेल्या रस्त्यावरून आपण गाडी चालवतोय. वा, मला तर खूपच आनंद वाटतोय. एक क्षणाचाही विलंब न करणाऱ्या काही गाड्या बघा, अतिशय फ्रॅक्शन ऑफ सेकंद सुद्धा थांबू शकत नाही, लगेच आवाज देणार मला जायचंय, जा बाबा. तर लवकरच आपल्याला एक व्ह्यू पॉईंट मिळणार आहे, तिथे आपल्याला थांबायचं आहे आणि आपल्या केतन साहेबांना काही फोटो वगैरे कैद करतील ते, त्यांना सांगण्याची काही गरज वाटणार नाही, ते आपले फोटो क्षणचित्र कॅप्चर करतच असतात नेहमी. तर हाच आहे कुंभार्ली घाट, तुम्ही बघतच आहात माझ्याबरोबर. माझं नाव आहे अमित आणि तुम्ही पाहताय आपला नवनिर्मित चॅनल. नवनिर्मितच आहे मित्रांनो, कारण जास्त वेळ झालेला नाही याला. खूपच मला वाटतं 6-8 महिन्यापूर्वीच मी चॅनल लॉन्च केला होता आपल्या यूट्यूबवरती. सो नवनिर्मितच आहे, भरभरून प्रतिसाद द्या मंडळी. तुम्हाला माहिती आहे, आपण ही सगळी क्षणचित्र तुमच्या समवेत आणण्याचा माझा एकच उद्देश होता की कोकणमधील हे नैसर्गिक सौंदर्य तुम्हाला पाहता यावं. मला माहिती आहे माझे काही मित्र आहेत नागपूर किंवा विदर्भ मराठवाडा यामधील काही मित्र आहेत माझे, ते सहसा कोकणला भेट देत नाहीत, तर त्यामुळे त्यांच्यासाठी हे नैसर्गिक सौंदर्य पुन्हा एकदा पाहताय ना तुम्ही. इथे काही आपल्याला डिबेट करायची नाही, नाहीतर काही माणसं म्हणतील अरे तुमच्याकडेच आहे का सौंदर्य, आम्ही पण आमच्या इकडे महाराष्ट्र राज्यामध्ये राहतो. तर असं काही नाही मंडळी. बघा, मी कोकणचा असल्यामुळे मला हे सगळं ज्ञात आहे, त्यामुळेच मी तुमच्या सेवेत हे सादर करतोय.
किती अफलातून दृश्य आहे बघा. मला तर इथे येऊन खूपच मज्जा वाटते. क्या बात आहे, असं ड्राईव्ह करणं, वाव. आणि सोबतच हे कड्याकपारीमधून आलेलं हे पाणी पाहता तुम्ही, साईडला पाटाचं पाणी जात आहे जणू काही, होय की नाही. हे असं पाणी पाझरतं म्हणा, झिरपतं म्हणा, काही म्हणा तुम्ही, तेच हे पाणी आपलं हे असे साईडच्या पाटामधून आपलं हे जात आहे. हे बघा आपले गुराखी पण काही लोक आहेत इथे. वा, आहे की नाही स्टनिंग व्ह्यू, पाहताय ना तुम्ही, क्या बात आहे.
पुढे मस्त व्ह्यू हा, पुढे वरती सगळं दिसतं खालून तिकडून.
कुठे? हा तिकडे तेच एक व्ह्यू पॉईंट आहे, जसं केतन पण आता म्हणतोय, एक समोरून चांगलं दृश्य दिसतं, ते बरोबरच आहे. आपल्याला तर तिथे जाणारच होत आपण, पण मज्जा आली. म्हणजे मी आतापर्यंत जो ड्राईव्ह केला त्यावेळेला मात्र खूप धुकं पसरलं होतं जेव्हा मी गेल्या वर्षी ड्राईव्ह केलं होतं तेव्हा, पण आज मात्र धुक्याने थोडी विश्रांती घेतलेली आहे. वा,
आज पाऊस पण थोडासा कमी आहे.
हो पाऊस, हा पाऊस पडून गेलेला आहे, मध्ये मध्ये येतोय पाऊस. तुम्ही रस्त्यावरती बघितलं तर कळेलच तुम्हाला, ओलचिंब झालेला रस्ता आहे, हो की नाही. हे बघा, बघताय ना. आणि मला वाटतं इथे हे ट्रॅफिकचं नाही, नाही इथे हा गाड्या बंद पडलेल्या आहेत इथे, तुम्ही बघताय ना. हे बघा, आपल्याला इथेच थांबायचं होतं, पण आता इथे सगळे ट्रॅफिक झाले, त्या पॉईंटला पण थांबूया. गाडी बंद पडलेली आहे ST. STचं ना कुठली गाडी आहे बघूया. कोल्हापूरकडे जाणारी चिपळूण कोल्हापूर ही गाडी बंद पडलेली आहे मंडळी.
चिपळूण कोल्हापूर.
तर हे बघा आजूबाजू दृश्य तुम्हाला दाखवतोय कॅमेऱ्यामधून. हे बघा धबधबे इथे सुद्धा तुम्ही बघताय. ते बघा तिकडे ST तिकडे जाते, छान वाटतंय ना. छोट्या छोट्या अशा या कड्याकपारीतून पाणी वाहतंय. निसर्गाचं अद्भुत सौंदर्य आपण या पावसामध्ये अनुभवतो, हो की नाही मंडळी, आहे की नाही. कोल्हापूर दापोली लहानपणी अशाच सगळे आपण बसचे फलक वाचायचो. अरे रत्नागिरी मुंबई, रत्नागिरी मालवण, रत्नागिरी सिंधुदुर्ग, हे जेव्हा फलक आपण वाचायचो, हे बघा पाहता नाही
आणि मित्रांनो, आम्ही लवकरच सिंधुदुर्गाला पण पोहोचणार आहोत.
बरोबर. तुम्हाला मी अंबोली धबधब्याचं सुद्धा दर्शन घडवणार आहे. इथे हा धबधबा बघताय तुम्ही छोटासा, हे बघा पाहताय ना. बघा तुम्ही जेव्हा पावसामध्ये घाट रस्त्यावरून जेव्हा जाताना म्हणजे तेव्हा वेळेचं काय म्हणजे किती वाजलेत वगैरे याचा तुम्हाला काय म्हणतो आपण, वेळ किती आहे हे कळत नाही तुम्हाला. म्हणजे सकाळी 7 वाजता जरी आला तरी तुम्हाला असंच वातावरण मिळतं, संध्याकाळी 5 वाजता आला तरी सुद्धा सेम वातावरण मिळतं. तर आपल्याला जे थांबायचं ते आपण इथेच थांबूया, थोडासा व्ह्यू पॉईंट कॅप्चर करूया.
वरती जाऊ, वरती.
हे बघा मंडळी, आपण आता या कुंभार्ली घाटामधून जात असताना आता इथे हा एक व्ह्यू पॉईंट आहे जिथे तुम्ही बघताय. तर मी तुम्हाला दाखवतो, लांबून तुम्हाला दिसत असेल बघा, काही ST buses वगैरे. हाच आहे तो रस्ता, त्या रस्त्यावरूनच आपण आलो होतो. हे बघताय ना, हे सगळं कुंभार्ली घाटामधील दृश्य आहे. बघताय तुम्ही? ते बघा, ते चिपळूण शहराची जी आपण नदी पाहिली होती ना, ती मला वाटतं तीच असावी जी दिसते बघा इथून. पाहताय तुम्ही? हे बघा, हा व्ह्यू पॉईंट आहे. बघा, हे डोंगर कपाऱ्यामधून असे हे निघालेले छोटे छोटे धबधबे तुम्हाला इथे पाहायला मिळतात. आहे की नाही हे अफलातून दृश्य? हे बघा, हे बघा, हाच आहे तो कुंभार्ली घाट मंडळी. पाहताय ना तुम्ही माझ्याबरोबर? माझं नाव आहे अमित आणि तुम्ही हाच तो कुंभार्ली घाट माझ्याबरोबर पाहताय. हे बघा, हे पावसाळ्यामधून असं नटलेलं सौंदर्य तुम्हाला कुंभार्ली घाटामध्ये अनुभवता येतं. मी सारखं सारखं तेच बोलतोय मंडळी, पण आहेच तसं सौंदर्य, हो की नाही? हे आहेच तसं सौंदर्य, पाहताय ना तुम्ही? हे बघा, खाली असा दूरवरती पसरलेला कडा आहे आणि हे बघा डोंगर रांगा अशा तुम्हाला दिसतात. धुकं असं सगळं पसरत चाललेलं आहे बघा. तिकडे धुक्याची चादर तिकडे दिसते ना तुम्हाला? हे बघा, क्या बात आहे मंडळी. मी खरंच याचसाठी आलो होतो. पावसाळ्यामध्ये हे जे असं सौंदर्य जे नटतं ना या सगळ्या घाटमाथ्यांवरती, तेच अनुभवण्यासाठी मी आलो होतो आणि आज त्याची पूर्ती झाली, त्यामुळे मला खरंच आनंद आहे. पाहताय ना तुम्ही? बघा, माझ्या चेहऱ्यावरती कदाचित खुशीचे भाव तुम्हाला झळकतच असतील की याच सौंदर्यासाठी मी इथे आलो होतो आणि हे सगळं तुम्ही अनुभवताय तर, हो की नाही? छान वाटतं ना सौंदर्य? बघताय ना तुम्ही? बघा मी किती खुश आहे. मी आहे कुंभार्ली घाटामध्ये आणि तुम्ही हे सगळं सौंदर्य बघताय माझ्याबरोबर. माझं नाव आहे अमित आणि तुम्ही पाहताय आपला नवनिर्मित channel tour de Konkan Maharashtra. आपली स्कोडा रॅपिड आपल्या समवेतच असते नेहमीच. हे बघा, बघताय ना तुम्ही? हे बघा, बघा घाट रस्त्यावर मी काय कोणाला काही बोलत नाहीये, पण थोडंसं सावधानगिरी बाळायला पाहिजे आपल्याला. एकदम हळूवार गाडी चालवली पाहिजे आपण, हो की नाही तुम्ही? आणि हे बघताच काय गाड्या, ट्रक आणि ह्या सगळ्या कार वगैरे कशा आपल्या सौंदर्याचा आस्वाद घेत गाडी चालवत बसतात. हे बघा, आणि तिथून ते तुम्हाला जे दृश्य दिसतंय बघा, पाऊस येतोय, हे धबधब्याचं दृश्य दिसतंय ना तुम्हाला? बघा, वा, पुन्हा एकदा धुक्याची चादर येते. म्हणजे मला इथून पायच काढूसा वाटत नाही, असं हे सौंदर्य लाभलेलं आहे आपल्याला या कुंभार्ली घाटामध्ये. चला तर मंडळी, पुन्हा तुम्हाला मी हा रस्ता पूर्ण दाखवतो आणि जेणेकरून तुम्हाला पूर्ण आनंद घेता येईल या घाटाचा. तर असे सोबत राहा माझ्याबरोबर. धन्यवाद मंडळी.
बोला.
मंडळी बघितलं ना तुम्ही, हे बघा आपण हे पावसाळ्यामध्ये बघा असं क्षणिक चित्रण बदलतं, म्हणजे क्षणिक ऋतू जसे बदलतात ना, वातावरण बघा कसं बदललंय. ओलचिंब झालेला रस्ता होता, आता पाऊस तर नाही आहे, परंतु तरी पण बघा एकदम स्वच्छ वातावरण आलं. तिकडे धुक्याची चादर तर अजूनच आहे, म्हणजे असं क्षणिक वातावरण बदलत असतं. पाहिलं ना तुम्ही, मी काही क्षणचित्र इथे कैद केले होते एका व्ह्यू पॉईंटमध्ये, तर तुम्हाला ते मी दाखवेनच. बघा आपण चालवत, हे बघा समोरचं दृश्य बघा, हे बघा, बघा कशी धुक्याची चादर आहे तिकडे, पाहताय ना तुम्ही? वा. आणि हाच आहे तो कुंभार्ली घाट. वारंवार तुम्हाला मी सांगतच आहे, जे कोण न्यू युजर्स असतील आणि जे एकदम रॅन्डम पुढे फास्ट फॉरवर्ड करतील माझा व्हिडिओ त्यांच्यासाठी आहे. मंडळी हा आहे कुंभार्ली घाट. हा तुम्ही जो आता पाहताय तो, जर फास्ट फॉरवर्ड करून जर माझा व्हिडिओ पाहिलात, हे बघा हे सुद्धा इथे एक व्ह्यू पॉईंट आहे. बघा इथे आपले मस्तपैकी नवरा बायको म्हणा किंवा आपले जोडीदार एकमेकांच्या छायेमध्ये आपलं क्षणचित्र घालवत आहेत. वा क्या बात आहे. मित्रांनो मी तर खूप प्लॅनिंग केला होता की या वाजता म्हणजे या वेळेला इथे जाऊ. हे बघा बघा वानरसेना, बघा वानरसेना पाहताय का तुम्ही? हे बघा, अरे बापरे किती आहेत वानरसेना बघा, हे बघा पाहताय ना तुम्ही? अरे हाय, ते बघा एकमेकांबरोबर खेळतायत कसे. हे बघा हे छोटे छोटे वानरसेना, आपण माकड म्हणतो, माकडू म्हणतो, काही म्हणतो. काय मंडळी, हे तर मस्तपैकी ऋतूचा आनंद घेतात बघा, आपल्या सवंगड्यासोबत खेळतायत कसे. खेळा खेळा मज्जा करा. हे बघा समोरचं पण दृश्य तुम्ही बघता, हे बघा वानर सेनेने नटलेला हा प्रदेश थोडासा. हा बघा आपल्या विचारामध्ये मग्न आहेत मस्तपैकी, काय खायचं खाऊन पण झालं असेल यांचं. वा क्या बात आहे. रस्त्याचं चित्रीकरण तुम्ही बघताय आणि आजूबाजूचा हा प्रदेश सुद्धा बघताय तुम्ही. चिपळूण आणि कराड या महामार्गावरून सध्या आपण जातोय. पाटण म्हणा किंवा सातारा या ठिकाणी जर तुम्हाला जायचं असेल तर याच रस्त्याचा वापर करतात आपले कोकणवासी. आणि मला असं माझ्या आजोबांनी सांगितलं होतं की इकडची कराड आणि पाटणकडची जी मंडळी आहेत ती आपल्या भाजीपाला विकण्यासाठी याच मार्गाचा अवलंब करतात आणि शृंगारतळी, गुहागर आणि चिपळूण येथे येऊन आपल्या भाजीपाल्याची विक्री करतात. सो दळणवळणासाठी सुद्धा अतिशय जोड रस्ता आहे, एकदम चांगला, जो आपल्या सातारा जिल्ह्याला जोडतो आणि चिपळूण शहराला, चिपळूण तालुका. तर हाच आहे तो कुंभार्ली घाट. सोबत राहा माझ्याबरोबर, माझं नाव आहे. आणि हे बघा इथे वा, पुन्हा एकदा जसे जसे कॉर्नर आपल्याला मिळतात काही, तिथे आपण माकड पाहिले होते आणि इथे आपले बघा म्हैस आणि काही त्यांची छोटे छोटे आपले सवंगड्यांचा वावर इथे पाहतो आपण. बघा आपल्याला खूप दूरवरती जायचं तिकडे, असंच आपल्याला वळणा वळणाच्या रस्त्यांचा माग घेत आपण जातोय. छान दृश्य आहे, खरंच छान दृश्य आहे. पावसामध्ये आपल्याला हे असं दृश्य पाहायला मिळतं मंडळी. काय करू, हे बघा छोटे छोटे असे धबधबे, वा बघितलेत ना असे छोटे छोटे धबधबे पाहताय ते तुम्ही रस्त्याच्या लगतच. म्हणजे या व्हिडिओ थोडा मोठा होईल, कारण या प्रत्येक क्षणाचा तुम्ही आनंद घ्या अशी मला इच्छा वाटत होती, म्हणूनच मी हा तुम्हाला घाट रस्ता दाखवण्याचा विचार केला होता. हे बघा पुन्हा एकदा ते समोरचं दृश्य तुम्ही बघता ना, हे बघा धबधब्याचं उंचावरून पडतोय छोटासा एकदम आपला ओढा, ओढा नाही म्हणता येणार. हे बघा डोंगरावरून असं पाणी असं पाझरताना ते थोडं जास्त प्रमाणात आहे. हे बघा, सही ना, वा क्या बात आहे. बरेचसे धबधबे आपल्याला पाहायला मिळतात. हे बघा इथे जर तुम्ही बघाल तर इथे सुद्धा रांग लागलेली आहे. इथे हा एक धबधबा, छोटा धबधबा पुढे तिथे दिसतोय आपल्याला, क्या बात आहे. आणि तसंच जर तुम्ही समोरचंही दृश्य जर तिकडे बघाल, इथून जर तुम्हाला बघाल, हे बघा तिकडे सुद्धा त्या डोंगरावरती सुद्धा असे धबधब्यांचं चित्रण आहे किंवा दर्शन आपल्याला मिळतंय. ते बघा त्या साईडला पण तिकडे पण धबधब्यांचं दृश्य आहे. जसं आपण इकडे बघतो तसे तिकडे धबधबे आहेत, पाहताय ना तुम्ही, क्या बात आहे. समरमध्ये म्हटलं किंवा उन्हाळ्यामध्ये हे असे घाट रस्ते खूप असे रखरखते वाटतात आपल्याला, परंतु पावसामध्ये मात्र यांचं सौंदर्य असं खुलवून दिसतं की तुमचे सगळ्यांचे असे पावले आपोआपच इकडे या धबधब्यांना भेट देण्यासाठी येत असतील. हे बघा काय दृश्य आहे बघा, हे बघा असे छोटे छोटे धबधबे, हे बघा मी तुम्हाला म्हणत होतो ना, हे बघा क्या बात आहे, वा. परंतु हे कधी कधी मंडळी धोकादायकही ठरू शकतं, कारण माहीत नाही मला एक व्हायरल क्लिप झाली होती, इथलंच पाणी मला वाटतं दाखवण्यात आलं होतं की जे खूप जास्त प्रमाणात होतं, रस्त्यांवरती पाणी आलं होतं. तर अतिशय मुसळधार पाऊस आल्याच्या नंतर या अशा सुद्धा घटना घडतात, त्यामुळे आपल्याला सावधानगिरी बाळगली पाहिजे, हेही तुम्ही ध्यानात ठेवा. मी मात्र जेव्हा असं बाहेर पडत असतो तेव्हा असंच रिमझिम किंवा असा मीडियम लेवलचा पाऊस पडावा अशीच माझी अपेक्षा असते. अगदी मुसळधार नको, कारण मग प्रॉब्लेम येऊ शकतो आपल्याला, कारण गाडी चालवताना आपल्याला विजनसुद्धा कमी मिळतं पावसामध्ये आणि मग आपला वेगसुद्धा मंदावतो आणि त्यामुळे आपण थोडं, हे बघा इथे सुद्धा माकड लोक बसलेले आहेत, आपल्या विचारामध्ये मग्न आहेत. हा सुद्धा एक व्ह्यू पॉईंट आहे. वा क्या बात आहे. कसं वाटतंय मित्रांनो हे चित्रण तुम्हाला? असंच तुम्ही आंबोलीचं सुद्धा दृश्य पाहणार आहात माझ्या समवेत. माझं नाव आहे अमित. बघा ही आपली काही मंडळी क्षणचित्र घेत आहेत आपले. क्या बात आहे, व्हेरी गुड.
मित्रांनो, व्हिडिओ फास्ट फॉरवर्ड किंवा टाईम लॅप्समध्ये मी तुम्हाला नाही दाखवत आहे. थोडासा आपला वेग आहे 50 किलोमीटर पर आवर आपण जातोय. थोडा कमीनीच जायला पाहिजे, पण आता ठीक आहे. थोडा रस्ता मला रिकामा वाटतोय, त्यामुळे मी थोडासा वेग घेतोय, पण तेवढंच नियंत्रण आहे माझ्यावरती. सो काळजी करू नका तुम्ही. इथे नेटवर्क नाही आहे, नाहीतर मी माझ्या मित्र सवंगड्यांना फोन केला असता आणि मी तुम्हाला सांगितलं असतं की इथलं दृश्य कसं दिसतंय ते. हे बघा, हे अति घाई असणारे काही लोक तुम्हाला बघता येतात. टर्निंगवरती सुद्धा ओव्हरटेक करण्याचा विचार करतात. जसं आपण या डोंगरावरती जी धबधबे बघितले, तसंच तिकडे बघा, तुम्हाला अपोजिट डायरेक्शनमध्ये बघा एक धबधबा वाहतोय अतिशय जास्त प्रमाणात. तो बघा, दिसतोय ना तुम्हाला? हे बघा, बघताय का तुम्ही? इथे बुट्ट्याची सुविधा आहे. इथे बुट्टा खावा का रे? बुट्टा खावा.
नको आता.
या साहेबांना काहीच नको, त्यांना फक्त मासेमारी हवे. मच्छी वगैरे जे काय भेटेल तेच खाण्यासाठी ते तयार असतात. असे आहेत ते आपले गृहस्थ, आपले मित्र.
गणपती.
पोलीस लोकांचे. बघा आता मित्रांनो, घाट संपण्याच्या मार्गावरती आहे. हे असं दृश्य आलं की समजा तुम्ही. तर मंडळी, तुम्हाला हे कुंभार्ली घाटातील दृश्य कसं वाटलं ते मला नक्की सांगा. तुम्ही पाहत होतात आपला नवनिर्मित चॅनल, ज्याचं नाव आहे टूर दी कोकण महाराष्ट्र आणि माझं नाव आहे अमित. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास नक्कीच लाईक आणि कमेंट करायला विसरू नका आणि आपल्या मित्र सवंगड्यासोबत शेअर करा. तर भेटूया पुन्हा एका नव्या चित्रीकरणासहित. धन्यवाद मंडळी.